नमस्कार सगळ्यांना, आपलं स्वागत आहे खान्देशी तापी ब्लॉगमध्ये. आज आपण हरभऱ्याची भाजी करणार आहोत, तीही घोटलेली कशी करायची तेही पण सांगते मी तुम्हाला. पूर्ण व्हिडिओ पहा आणि मी तुम्हाला आता करून दाखवते आणि काय टाकायचं ते पण सांगते. हे पहा, मी हरभऱ्याची भाजी घेतलेली सुकलेली. हे पहा,
ही harbharyachi bhaji म्हणजे ते वरवरचे पानं ना?
हां, कवडी भाजी असते ही. सुकून आणता आणि सुकल्यानंतर हिला आपण मिक्सरमध्ये म्हणा किंवा आपला खलबत्ता असतो, लोखंडी असो या दगडी असो, त्याच्यात कुटून म्हणा किंवा दळून म्हणा. आणि तेही आपण भाजी कशी करायची आहे, बोरं टाकून एकदम चविष्ट असते. मी लहानपणी आम्ही खायचो बोरं टाकलेली भाजी, खूप छान लागायची. हे पहा, हे बोरं मी आता 2 तास झाले भिजायला टाकलेली होती.
हे बोर आहे.
तो व्हिडिओ मी काही तुम्हाला टाकला नाही, पण काही नाही, गार पाण्यात आहे बरं का आपले टाकलेली बोरं. चला आता आपण चालू करू. हे पहा, मी आता भाजी घेते, अशी थोडी थोडी मिक्सरच्या भांड्यात टाकायची. हे पहा अशी, आणि हिला दळून घ्यायची. हे पहा अशी दळली आणि ही दळल्यानंतर आपण काय करायचं, परत थोडीशी टाकायची. या ज्या काड्या असतात ना, या आपण चाळणीने चाळून घ्यायचं. हे पहा असं मी अजून परत टाकली थोडी, त्याच्यातच टाकली बरं का. ही अशी दळली आपण मिक्सरमध्ये. आता हिला चाळणीने अशी चाळून घ्यायची, कारण याच्यात काड्या राहिल्या तर त्या वरतीच राहतील. हे पहा, कारण कवडी भाजी मग त्याच्यामुळं काही एवढं राहणार नाही. हे पहा, तुम्हाला दाखवते मी. हे पहा, अशा थोड्याशा काड्या राहिल्या, काही जास्त नाही. आणि तुम्हाला जर वाटलं ना या काड्या टाकून द्यायच्या, टाकून द्यायच्या, काही होत नाही त्याच्याने, कारण कवड्या काड्या आहेत. मी फक्त पावडर घेतली, जर वाटलं तर मी टाकून देत, काही एवढं हे नाही त्याच्यात. हे पहा, कवडी एकदम भाजी, काही गाडायची बी गरज नव्हती. मी म्हटलं निबर असेल म्हणून मी ती चाळणीने चाळून घेतली. हे पहा, एवढा लसूण घेतलेला आहे मी. याला मस्त लसूण आणि चटणी घेते लाल आपली. हे पहा, घरगुती तिखट आहे. हे पहा, म्हणजे थोडी तिखट व्हायला पाहिजे अशी. आणि असं लसूणची चटणी ठेचून घ्यायची मस्त. हे पहा, अशी ठेचून घ्यायची.
जास्त बारीक नाही करायची मात्र, थोडंसं जाडसर राहायला पाहिजे. मी तुम्हाला दाखवते कसं, म्हणजे खाताना लसूण पण लागायला पाहिजे. हे पहा.
हम्म.
आणि आता आपण गॅस चालू करू. तेल घालते मी, पहिले कढई तापू देते. हे पहा, मी तेल घालते. थोडीशी अर्धी पळी, बस अडीच पळी बरं का. आता आपण काय करायचं, तेल तापू द्यायचं मस्त. आणि मी हे पहा बाजरीचं पीठ घेतलेलं आहे, बाजरी आणि ज्वारीचं आहे एकत्र दळलेली. आता आपल्याला कसं करायचं ते पण सांगते मी. आता पहिले तेल तापल्यावर आपण तिखट घालू. हे पहा, मी काय घालते, पहिले लाल चटणी घालते. जिरं घालायचं, तुम्हाला जिरं टाकायचं असेल तर टाका, मी थोडंसं नॉर्मल टाकते. हे पहा, जास्त नाही घालायचं या भाजीत. हे पहा, नॉर्मल फक्त.
हम्म.
आणि हे पहा, आता आपले जिरं तडतडतंय मस्त. हे पहा, आणि आता काय घालायचं आपण, तिखट घालायचं. हे पहा, असं तिखट घालायचं. आणि तिखट घातल्यानंतर आपण हे पाणी घालायचं, थोडे हळद टाकायची मात्र.
हळद राहून गेली आमची.
नाही नाही, दाखवू ना तुम्हाला. हे पहा, अशी हळद टाकायची, चांगलं परतून घ्यायचं. आणि आधी हळद टाकल्यानंतर हे बोरं पण याच्यातच टाकून द्यायची.
पाणी नाही टाकलं ना अजून?
नाही ना, टाकते ना, लगेच टाकते. हे बोरं टाकायचं.
आणि वास खूप मस्त येतो बरं बोरांचा.
हे पहा, आपली घोटलेली भाजी असते ना हरभऱ्याची, तुम्ही खाल्लीच असेल. आता वेगवेगळी पद्धत असते, कोण कसं बनवतं, कोण कशी म्हणजे भाजी वेगवेगळ्याच असतात हरभऱ्याच्या. कोण आपण जशी वली वली भाजी तोडली तशी वली पण बनवता, आणि नाही तेव्हा अशी दळून पण बनवता. काही खुडा आपला मिरचीचा ठेचा असतो त्याच्यामध्ये पण बनवता.
आणि जर तुम्ही हा व्हिडिओ पाहत असतील ना तर सबस्क्राईब करून घ्या आमच्या चॅनलला.
हे पहा, आता आपलं हे परतून झालं. आणि आता काय करायचं, पाणी घालायचं हळूच. हे पहा, कमी घालायचं मात्र, कमी घातलं मी. हे पहा, मी कमी का घातलं माहिती आहे का? आता आपण काय करणार आहे, ही जी भाजी आहे आता उकळी येऊ द्यायची याला. मीठ शेवटून घालायचं. हे पहा, ही भाजीमध्ये आपण आता पीठ घालायचं. हे पहा, असं पीठ घालायचं, तुमच्या अंदाजानुसार घाला. हे पहा, आणि असं एक जीव करायचा. हे पहा, ही भाजी खूप छान मस्त लागते, एकदम चविष्ट. एकदा करून बघायची तुम्ही पण. आणि या दिवसात हरभऱ्याची भाजी असतेच. पहा, असं मस्त एकजीव करायचा आणि पातळ करायची. पहा, अशी तुम्हाला घट्टी लागत असेल तर घट्टी करा आणि एकदम पातळ लागत असेल भाकर बरोबर तर पातळ करा. घट्टी बी छान लागते, पातळही छान लागते. हे पहा, अशी करायची आणि थोडंसं थोडंसं पीठ लागेल. बाजरीचं पीठ राहिलं तरी चालतं असं, आणि ज्वार बाजरी एकत्र असेल तरी चालतं. तुम्ही डाळीचं पीठ पण घालू शकता. हे पहा, असं घालायचं. आणि आता काय करायचं, हे पहा उकळी आली आपली, याच्यात असं टाकून द्यायचं. हे पहा, आणि गरमागरम भाकर मस्तपैकी. हे पहा अशी मस्त. आणि आता तिला उकळी येईल या, तुम्ही पाहू शकता अशी मस्त हिरवी हिरवी झाली. हे पहा, आणि हे बोर आहे ना खूप छान लागतं. मला अजून पाणी घालावं लागेल कारण ती घट्टी होईल. हे पहा, बस. हे पहा, आता आपली भाजीला मस्त उकळी आलेली आहे. आणि आता आपण काय करायचं, मीठ घालायचं चवीनुसार, कमी घाला लागता लागता. आणि बोरं शिजीपर्यंत असंच राहू द्यायचं, त्याला चांगले बोरं शिजू द्यायचे. हे पहा, आपण जसं ताट केलं का आता अशी भाजी टाकली ना, पोरं काय करता एक एक बोर निवडून खाऊन जाता. खूप छान लागते ही भाजी, चविष्ट. हे पहा, आपली भाजी तयार आहे आता आणि बोरं पण मस्त शिजले. आणि पूर्वीचे लोक अशीच भाजी बनवायची. हे पहा, तुम्ही एकदा करून बघा. आणि ज्यांनी ज्यांनी केली असेल त्यांनी मला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि भाजी कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा मला. हे पहा, थोडेसे बोरं आणि भाजी. हे पहा, आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करा, हे पहा, आणि कमेंट करा.